सुयेशा लॉन्स इथं अमित देशमुख यांचं भाषण सुरू असताना कार्यकर्ता म्हणाला "I love you", Amit देशमुखांनीही दिला रिप्लाय. 24 तारखेला आम्ही राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार, 25 तारखेला महाविकास आघाडीचा शपथविधी होणार, अमित देशमुख. जालन्यात आज दिनांक 14 रोजी गुरुवारी सुयेशा लॉन्स इथं 4 वाजेच्या सुमारास अमित देशमुख यांनी आज महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. या सभेत अमित देशमुख यांचं भाषण सुरू असताना काँग्रेस कार्यकर्ता त्यांना "I love you" म्हणाला. यावेळी अमित देशमुखांनीही त्याला "I love you to" म्हणत रिप्लाय दिला. दरम्यान हा प्रकार घडल्यानंतर अमित देशमुख भाषणातील मुद्दा विसरून गेले आणि प्रेमात सगळं काही विसरून जातं असं म्हणाले. त्यामुळे भर सभेत एकच हशा पिकलेला पाहायला मिळाला. दरम्यान या सभेत अमित देशमुख यांनी राज्यात महाविकास आघाडीचंच सरकार सत्तेवर येणार असल्याचा दावा केलाय. 24 नोव्हेंबर रोजी आम्ही राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार असून 25 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचा शपथविधी होणार असल्याचा दावा अमित देशमुख यांनी केलाय. यावेळी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह सभेमध्ये हजारोंच्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती.
मराठवाड़ा में कौन है सीनियर तुम्हारे सिवा? I love you too. Jalna है. बघा, विसरलो मी कुठं होतो. प्रेमात पडल्यावर असंच होतं. मराठवाड़ा में अब कैलाश आपके जैसा सीनियर कौन है? अब जो थे वो तो चले गए और अब अपना टाइम आएगा. 3-4 दिवस राहिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठलंही सर्वेक्षण काढून पहा, महाविकास आघाडीचं सरकार येणार. हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि म्हणून ही संधी कृपा करून दडवू नका. 20 नोव्हेंबर रोजी मतदान होईल. तुम्ही कैलाश गोरंट्याल यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या. 23 नोव्हेंबर रोजी जेव्हा मतमोजणी सुरू होईल, दिल्लीमध्ये राहुल गांधी जेव्हा टीव्ही उघडून निकाल पाहतील, 9:30-10 वाजता सकाळी कैलाश गोरंट्यालचा फोटो येईल टीव्हीवर आणि त्याच्या बाजूला थम्स अप असं येईल.
हा, असं म्हणजे कैलास गोरंट्याल आघाडीवर आहे आणि दुपार होईपर्यंत निकाल लागेल, ते विजयी होतील. निवडणूक अधिकारी त्यांना निवडून आल्याचं प्रमाणपत्र देईल. पुन्हा आभार वगैरे सगळ्यांचे मानायचे, गाडीत बसायचं आणि मुंबई गाठायची. कारण 24 तारखेलाच आपल्याला राज्यपालांना भेटायचं आहे. 24 तारखेलाच राज्यपालांना भेटायचं आहे आणि महाविकास आघाडी आपल्या सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे पेश करेल. आणि ज्या आमदारांचा पाठिंबा महाविकास आघाडीला आहे तिथं अमित देशमुखांची सही, कैलास गोरंट्यालची सही आणि आपण मागे पुढेच करू सह्या. येस, तेव्हा या सह्या करून आम्ही महाविकास आघाडी सरकार स्थापनेचा दावा करू. आणि मला असं वाटतं की 25 नोव्हेंबरलाच महाविकास आघाडी सरकारचा शपथविधी होईल. त्यामुळे अगदी काही दिवसाचा हा सगळा भाग आहे आणि म्हणून जालन्याला येणाऱ्या दिवसामध्ये सुवर्ण काळ येणार आहे आणि त्या सुवर्ण काळ.